आज सोमवारच्या बाजारामध्ये गेली होती, तिकडून मस्तपैकी राणी मासे आणलेत. बघू शकता साईज याची केवढी आहे ते, एवढ्या साईजचे घेऊन आली आहे आणि एकदम स्वस्त घेऊन आली. हे सहा भेटले मला, शंभर रुपयाचे सहा भेटले. आणि माझ्या मच्छीवालीनी मला कोलंबी थोडी लावून दिली. हा मिनिमम पन्नासचा वाटा आहे, पण ती मला त्याच्यामध्ये बरोबर कोलंबी लावून दिली. एकदम फ्रेश मासे आहेत, एकदम फ्रेश आहेत. तर आपण आता हे मस्त साफ करूया. मी पहिला मीठ लावून ठेवलेलं आहे दहा मिनिटासाठी. तर बघू शकता साईज बघू शकता केवढी आहे ती. हे बघा, सहा भेटले शंभरचे. हे राजा मासे असतात ना, राण्याचा दुसरा प्रकार आहे हा. आणि खायला एकदम मस्त लागतात. आणि ह्याच्यामध्ये काटा हा एक असतो आणि राण्यामध्ये साईडला काटा असतात, ह्याच्यामध्ये फक्त मधोमध काटा असतो. तर आता आपण ह्याचं मस्त फ्राय करूया. पहिला आता चांगले धुवून घेऊया. बघू शकता आहे की नाही आता.